सर्वप्रथमतः नमोबुद्धाय, जय भीम. मी दामोदर सरकटे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सरचिटणीस, नांदेड उत्तर. मागच्या 8 तारखेला आमची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये माझी निवड झालेली आहे. महामानवाच्या विचारांना वंदन करून राजघरास अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. जवळपास 24 प्रकारचं शिबिर आयोजन केलेलं जातं, वेगवेगळे उपक्रम राबविले जातात आणि आज या ठिकाणी गणपत गायकवाड साहेबांच्या अध्यक्षतेखाली व माधवदादा जमधाडे यांच्या हस्ते या सोनबा येवले या पानपोईचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. गेल्या 13 वर्षापासून हा उपक्रम भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा, त्याचबरोबर समता सैनिक दलाचे जे पदाधिकारी आहेत, त्याच्याबरोबर पर्यटन विभाग आणि संरक्षण विभाग या माध्यमातून अशा प्रकारचे हे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. फार स्तुत्य उपक्रम हा आहे. मी समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही पानपोई आहे ही सर्वांसाठी खुली आहे. अशाच प्रकारे आम्हाला ज्या ज्या प्रकारे चांगलं काम करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे, ते निश्चितच आम्ही जिल्ह्याच्या वतीने अतिशय चांगले उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करूया. आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, धन्यवाद.